एका महत्त्वाच्या बातमीनं बातमी मुंबईमधून आहे. मुंबईतल्या वडाळ्यामध्ये पोलीस आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला आहे. रामनवमीच्या निमित्तानं काढण्यात येणाऱ्या शोभायात्रेदरम्यान वडाळ्यामध्ये हा राडा झालेला आहे. रामनवमीच्या दिवशी शोभायात्रेला परवानगी नाकारल्यानं आज विनापरवाना शोभायात्रा काढण्यात आली होती, काढण्यात येणार होती आणि यावरून विश्व हिंदू परिषद आणि पोलीस आमने सामने आले आणि त्यावेळेस पोलिसांनी lathi charge केला असा आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या राड्यामध्ये अनेक कार्यकर्ते जखमी झालेले आहेत. या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती इथं उपस्थित झालेली आहे. वडाळ्यामध्ये रॅलीच्या आधीच हा राडा झालेला आहे. विश्व हिंदू परिषद आणि पोलीस भिडलेले आहेत. सचिन गाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट मुंबईहून जोडले गेलेले आहेत. सचिन, काय अधिकची माहिती, काय सध्या घडतंय, कार्यकर्त्यांना पांगवलेलं आहे का, पोलिसांनी काही प्रतिक्रिया दिली आहे का?
नक्कीच आपण बघतोय की सगळ्या कार्यकर्त्यांना पोलीस सध्या वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर घेऊन आलेले आहेत आणि इथेच सध्या कार्यकर्त्यांनी आपण बघतोय की घोषणाबाजी करण्यास सुरुवात केलेली आहे. खरं तर त्यांना वीस तारखेला म्हणजे आज त्यांना आंदोलन करायचं होतं, मात्र पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली होती आणि जेव्हा कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली तेव्हा पोलिसांनी जो होता तो बळाचा वापर केला आणि त्याविरोधात आपण सध्या बघतोय की कार्यकर्त्यांनी इथे आंदोलन केलेलं आहे, पोलिसांनी lathi charge केला असा इथे कार्यकर्त्यांचा आरोप आहे आणि मोठ्या संख्येने आपण बघतोय की पोलिसांनी कुमक जी आहे ती मागवलेली आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना जिकडून ही रॅली निघणार होती तिकडून पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना सध्या वडाळा पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. आपण बघतोय की कशा प्रकारे कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. जो काही पोलिसांनी बळाचा वापर केला, कार्यकर्त्यांवरती lathi charge केला, त्या विरोधात कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि कशा प्रकारे पोलिसच्या लाठीमारात हे कार्यकर्ते जखमी झाले हे देखील इकडे कार्यकर्ते आपल्याला दाखवताना दिसून येत आहे. आता काही वेळातच इकडे मंगल प्रभात लोढा पालकमंत्री हे पोहोचणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. मात्र तत्पूर्वी आपण बघतोय की अद्यापही वडाळा पोलीस वडाळा इथली परिस्थिती काही निवळायचं नाव घेत नाहीये. मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि जो काही पोलिसांनी बळाचा वापर केला त्या विरोधात आपण बघतोय की कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला दिसून येत आहेत.
बिलकुल, धन्यवाद सचिन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले सगळे ताजे अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. तर वडाळ्यामध्ये रॅलीच्या आधीच हा सगळा राडा झालेला आहे. विश्व हिंदू परिषद आणि पोलीस हे भिडलेले आहेत. विश्व हिंदू परिषदेच्या काही कार्यकर्त्यांना मग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर आपण बघतोय की या सगळ्या कार्यकर्त्यांवर lathi charge केला असा आरोप देखील त्यांच्यावर होऊ लागलेला आहे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती इथं चिघळल्याचं दिसत आहे. सगळे जे कार्यकर्ते होते त्यांना मात्र आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. इथं आता पोलिसांनी अतिरिक्त कुमक देखील मागवलेली आहे. सध्या मात्र वडाळ्यामध्ये तणाव पाहायला मिळतोय. रामनवमीच्या निमित्तानं जी रॅली काढण्यात येणार होती त्याला परवानगी नाकारल्यानंतर आज ही शोभायात्रा काढण्याचा निर्णय झाला होता. त्याआधीच मात्र पोलिसांनी आपण बघतोय या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आता पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात आलेलं आहे. पोलिसांनी lathi charge केला असा आरोप विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. परंतु इथं कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आपण बघतोय की अतिरिक्त पोलिसांची कुमक देखील मागवण्यात आलेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील घटनास्थळावर उपस्थित आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांना आता इथून पांगवण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु पोलीस स्टेशनच्या बाहेर यावेळेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. शोभायात्रा आम्हाला काढायची होती, ती काढू दिली जात नाही असा आरोप यावेळेस करण्यात आलेला आहे. तर पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी सचिन यांच्याकडे. सचिन, आपण आता वडाळ्याला आहात. वडाळ्याला ज्या कार्यकर्त्यांवर lathi charge झालाय त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत? लाठीचार्जचं नेमकं कारण काय आहे? अ, कोणी आहे का आपल्यासोबत तिथं अ, प्रत्यक्षदर्शी जे आपल्याला सविस्तर माहिती देऊ शकतात, आपबीती सांगू शकतात?
बोलायचा इथे प्रयत्न करूया. अ, भाई, आप आप उधर थे, क्या
हाँ, मैं था मैं था
क्या कहेंगे, क्या माहौल था?
वहाँ पे एक्चुअली हमारे आठ से नौ भाई जो कि मंदिर के पास बैठे हुए थे, जिनमें उन्होंने लोगों जब सी पुलिस आई उन्होंने मेरे दो भाई को मारा। मेरा बड़ा भाई अभी हॉस्पिटल में गया हुआ है, जो कि उसको आज से मारो बेहोश हो गया, पुलिस के सामने बेहोश हुआ है और फिर पुलिस वालों के सामने वहाँ पे बोला गले पर अभी पुलिस वालों ने कोई एक्शन लिया। सर मैं एक स्टूडेंट हूँ, मैं अभी रिसेंटली ग्रेजुएशन हूँ, मैं एक हिंदू होते हुए ये पूछना चाहूँगा सर, हमारे राष्ट्र में रह के हमारे हिंदू रैली क्यों नहीं निकाल
इधर इधर परमिशन परमिशन नहीं थी, बावजूद इसके आप रैली
सर? परमिशन थी, परमिशन पे आज निकली है।
परमिशन हम लोग बिना हम लोग एक मिनट रुक जाओ रुक जाओ रुक जाओ हम लोग बिना रोक टोक के पिछले चौदह वर्षों से बिना किसी तकलीफ के ये रैली शोभा यात्रा निकाल रहे, लेकिन इस बार mumbai police ने परमिशन ये बोल के नकारा है कि ये एरिया सेंसिटिव है, मुसलमान वहाँ पे ज़्यादा है। तो क्या वो एरिया पाकिस्तान में आता है? अगर पाकिस्तान में आता है तो mumbai police हमको ऐसा लिख के दे दे कि वो एरिया पाकिस्तान में आता है। अगर वो एरिया सेंसिटिव बन रहा था, lathi charge किया है,
कई लोग
lathi charge किया, सभी भाइयों पे पैरों से लात में मारा, पैरों से लात मारा गया।
दो कार्यकर्ता हमारे कैंप में जमा है, दो कार्यकर्ता बेहोश हो गए हैं।
उसका चाहिए तो आप
ए सी पी और डी सी पी रैंक के पुलिस ऑफिसर्स ने लात से मारा है, बांबू से मारा है।
एक
वीडियो है, लाइव वीडियो है।
काही काही कार्यकर्ते जे आहेत ते जखमी देखील झाले आणि त्यामुळे आपण बघतोय की कार्यकर्ते इकडे चांगले आक्रमक झालेले आहेत.
सचिन, यांना का मारलंय हा एक प्रश्न त्यांना जरा विचाराल. का मारलं पोलिसांनी, का लाठ्या काठ्या उचलल्या?
नक्कीच आपण ते देखील जाण्याचा प्रयत्न करूया. अ, भाई, आप आप उधर थे, पुलिस ने आखिर lathi charge किया क्यों, क्या कहेंगे?
एक्चुअली हम लोग यहाँ पे ट्रक था, ट्रक हम लोग सजा के वहाँ पे रखे थे। सिर्फ हम लोग ने इतना बोला कि हम लोग को सजा के यहाँ पे रखना हमारा कार्यक्रम है। उसके जो पुलिस वाले वहाँ पे हमारे कार्यकर्ताओं पे, हमारे बजरंगियों पे lathi charge किया. ऊपर से हमको ही बोलते कि आप साइड हटो, धक्का मारो. और ये कौन सा तरीका mumbai police का पैसा आने का? अगर तुमको ये वहाँ करना है, ये करना है अगर तुमको, तो तुम वहाँ पे फील्ड में करो.
प, प, आपको प,
सावंत साहब शायद साहब भगवा पहनने को, मेरा गमछा उतारने को बोले ऑन the bridge पे, चौकी में कॉल किए मुझे उठा के लेके आने के लिए, मुझे उठा के लाने के लिए चौकी में कॉल किए।
बोल रहे गमछा उतारो,
जब उनको मैंने
आप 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 एक एक बात बताइए, क्या आपकी जो आज रैली निकलने वाली थी उसको परमिशन थी?
माँ बहनों के ऊपर गाली दे. नहीं, उसको परमिशन नहीं थी, लेकिन हम लोग ने बोला था.
ये बोल के नकार दिया गया था कि वो एरिया
हाँ, परमिशन हमने ये बोला था ते
ए, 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 एक बात बताइए, छः छः तारीख को ram navami थी, आज बीस तारीख है, तो फिर आज आज
सेंसिटिव एरिया है। हर साल मिलती है परमिशन, हर साल मिलती है।
तेरह कोई परमिशन था, तेरह को हम लोग को इन लोग ने क्या बोला, इनकी बातों पे हम टिके रहे।
हमारा परमिशन तेरह को था,
इन्होंने कहा कि तेरह तारीख को आप करो, तेरह तारीख को करने के बाद बारह तारीख को बोलते हैं नहीं आप तेरह को नहीं बीस को करो। हम फिर भी कुछ नहीं बोले, हम पूरी भी पुलिस की वर्दी की रिस्पेक्ट किए, फिर भी आज ये बोलते हैं नहीं आज आपकी रैली नहीं होगी। ये कौन सा शासन है, ये कौन सा प्रशासन है भाई साहब? अगर हम तुम्हारी अगर हम तुम्हारी अगर हम तुम्हारी पुलिस की वर्दी को तेरह तारीख को अपसेट किया कि भाई नहीं करेंगे, आज तुम्हारी बीस तारीख को है, तो तुम ऐसा क्यों बोल रहे हो? क्यों हमारे कार्यकर्ताओं पे lathi charge?
जो जो सरकार फिलहाल महाराष्ट्र में है उसका ऐसा कहना है कि वो हिंदुत्ववादी सरकार है, फिर भी आपको परमिशन क्यों नहीं मिल रही है?
हमारे होम मिनिस्टर हिंदुत्व, प्रधानमंत्री हिंदुत्व, मुख्यमंत्री हिंदुत्व, उप मुख्यमंत्री भी हिंदुत्व, खाली सब बड़े बड़े मंत्रालय में बातें करेंगे, हम हिंदुत्व की बात करते हैं। आज कोई मंत्री, कोई यहाँ पे आपको मिनिस्टर दिख रहा है? कोई नहीं दिख रहा है। यहाँ सिर्फ एकत एकत्र और हमारे सब एकित हिंदू धर्म भाई दिख रहे, कोई मिनिस्टर कोई प्रशासन
क्या पुलिस, पुलिस, पुलिस ने आपको ताबे में लिया है?
ताबे में लिया है, मारे शर्ट फाड़े, प्रशासन के शर्ट फाड़े, पर से माँ बहन के
सिविल ड्रेस में मारे सर, सिविल ड्रेस में गाली दिए माँ बहन की।
सिविल ड्रेस में मारे, गाली दिए और गला काटने की कोशिश की है डंडे से, इतना मारे हमारे यहाँ पे दोस्तों के खून हो गए हैं पूरा। और एक जनता
एक बात बताइए, पुलिस को पुलिस को lathi charge करने की नौबत क्यों आई?
नौबत क्यों आनी पड़ी? हम वहाँ पे गाड़ी सजा रहे थे, उनने प्यार से उनने प्यार से हमें बोले कि आप बाहर आओ हम बात करते हैं। हम बाहर गए बात करने, बात करते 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 दस मिनट में पीछे से उन्होंने सीधा lathi charge करना चालू कर दिया और हमें से हमें से एक आदमी बेहोश हो गया गाड़ी के अंदर, तो उसको गाड़ी से बाहर फेंक दिया गया। वीडियो है मेरे पास। और ये बोल के फेंक दिया कि अगर वो पुलिस स्टेशन में मर गया तो पुलिस की जिम्मेदारी उसकी आएगी।
पहले एग्रेसिव कौन हुआ, पुलिस वाले हुए कि फिर कार्यकर्ता हुए?
पहले।
पुलिस वाले, पुलिस वाले हुए, पुलिस वाले हुए।
क्यों एग्रेसिव हुए, क्यों उन्होंने lathi charge किया?
परमिशन पहले से रेडी करके लिया था उन्होंने, परमिशन लास्ट टाइम पे, हम एंड टाइम पे परमिशन बोले नहीं है।
उनको साहब ओबीसी उनके बाप है ना।
की कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आपण जर वडाळा पोलीस स्टेशनमध्ये बघितलं तर मोठा फौजफाटा इथे पोलिसांकडून लावण्यात आलेला आहे. जी ॲडिशनल अतिरिक्त कुमक असते ती देखील पोलिसांनी इकडे मागवलेली आहे. आज वडाळा येथून ram navami निमित्त रॅली होती, शोभायात्रा होती, ती निघणार होती. सहा तारखेला ram navami होती, मात्र तेव्हा शोभायात्राला पोलिसांनी परवानगी नाकारली होती आणि त्यानंतर अखेर आज रॅली करण्याची परवानगी ही कार्यकर्त्यांकडून मागितली होती, मात्र त्याला देखील पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती. आणि असं असतानाही जेव्हा कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झाली तेव्हा पोलिसांनी तिकडे बंदोबस्त वाढवला आणि कार्यकर्त्यांना थांबवण्याचा इथे प्रयत्न केला. मात्र आपण बघतोय की कार्यकर्ते आणि पोलीस हे सगळे आमने सामने आलेले होते आणि त्यानंतर पोलिसांना अखेर बळाचा वापर करावा लागला.
सचिन, तिथं पोलीस देखील सचिन तिथं पोलीस देखील आहेत, पोलीस काही बोलतायत का?
जे इकडे आपण बघतोय की अडीचशेच्या आसपास इथे कार्यकर्ते सगळे आहेत आणि त्यांना पोलिसांनी इथे ताब्यात घेतलेलं आहे. मात्र ताब्यात घेतलेलं असताना देखील आपण बघतोय की सतत कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी दिली जाते. आता मंत्री मंगल प्रभात लोढा इथे येणार असल्याची आपल्याला माहिती मिळते आणि त्यानंतर कदाचित आपण बघू शकतो.
अगदी. आणि सचिन, ज्यावेळेस मंगल प्रभात लोढा इथं येतील त्यावेळेस देखील आम्ही तुमच्याकडून अधिकची माहिती घेणार आहोत, काय परिस्थिती आहे सध्या. धन्यवाद आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय मुंबईतल्या वडाळ्यामध्ये विश्व हिंदू परिषद आणि पोलीस हे आपापसात भिडलेले आहेत. वडाळ्यामध्ये रामनवमीच्या निमित्तानं जी रॅली निघणार होती ती रॅलीला परवानगी नसताना रॅली काढण्यात आली आणि त्याच वेळेस पोलिसांनी या कार्यकर्त्यांवर आपण बघतोय की lathi charge केल्याचा आरोप होतोय. काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.